एका घराची जबाबदारी किल्ल्या ठरवतात की नात्यावरचा विश्वास? कल्पना पुढे आली आणि सायलीने अर्जुनला घरामध्ये कोंडलंय. नक्की काय झालं आजच्या धमाकेदार भागात जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. पण आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या सात ऑगस्टच्या भागाची सुरुवात होते सुभेदारांच्या घरापासून, जिथे आत्तापर्यंत घरामध्ये जे काय घडलं म्हणजे अर्जुनला धमकी वजा दगड किंवा कागद आला, त्यामुळे कल्पना एकदम व्यथित झाली असते आणि ती प्रियावर अंधविश्वास दाखवल्यामुळे अतिशय चिंतित असते आणि स्वतःला दोषी मानत ती घरातल्या किल्ल्या जमिनीवर ठेवते आणि निघून जाते. तिला घरातले सगळे सांगायचा प्रयत्न करते, मात्र ती कोणाचं ऐकत नाही आणि तिच्या रूममध्ये निघून गेल्यानंतर मात्र सायली रडायला लागते आणि पूर्णाईला म्हणते की तुम्ही कल्पना म्हणजे आईला समजून सांगा आणि या किल्ल्या त्यांच्याकडे वापस द्या, कारण या किल्ल्यांची जबाबदारी फक्त त्याच घेऊ शकतात. मात्र पूर्णाई त्या सगळ्या किल्ल्या उचलते आणि सायलीच्या हातामध्ये देते आणि म्हणते की इथून पुढे किल्ल्यांची जबाबदारी तुझी आहे. मात्र सायली म्हणते मी लहान आहे आणि मी कसं किल्ल्यांची जबाबदारी सांभाळणार, तुम्ही मोठे आहात तर तुम्ही त्यांना द्या. मात्र पूर्णाई म्हणते की तू लहान असून सुद्धा आमचे डोळे उघडलेत, त्या तन्वीने आपलं घर पूर्ण पोखरलं असतं, पण तू आमच्या चुकात आमच्या लक्षात आणून दिल्यामुळे या किल्ल्यांची खरी जबाबदारी फक्त तू आणि तूच सांभाळू शकताय, असं म्हणून ती सगळ्या किल्ल्या सायलीच्या हातामध्ये देते. पुढे बेडरूममध्ये अर्जुन सायलीला विचारतो की तू किल्ल्या घ्यायला नकार का दिलास? त्यावेळेस सायली त्याला सांगते की मला ह्या किल्ल्या पूर्णाईने दिले असं जर आईंना कळालं तर त्या फार नाराज होतील आणि मला ते बिलकुल नको आहे. मात्र अर्जुन म्हणतो मी पूर्णाईच्या निर्णयाचं समर्थन करतो, कारण पूर्णाई कुठलाही निर्णय असं विचार केल्याशिवाय घेत नाही आणि तिने जो निर्णय घेतलाय तो अगदी योग्यच आहे. मात्र सायली म्हणते मी या किल्ल्यांची जबाबदारी घेऊ शकते का असं मला बिलकुल वाटत नाही. मात्र अर्जुन तिला समजून सांगतो की फक्त या किल्ल्याची जबाबदारी नाही तर या पूर्ण घराची जबाबदारी फक्त तू आणि तूच घेऊ शकताय. मग सकाळी जेव्हा सायली अर्जुनकडे बघत असते आणि तिला तो कागद सापडतो ज्यात धमकी दिलेली असते की आता अर्जुन सुभेदार पुढे तुझी बारी आहे, त्यावेळेस सायली एकदम प्रचंड टेन्शनमध्ये येते आणि ती विचार करते की अर्जुनने आत्तापर्यंत मधुभाऊंची केस लढण्यासाठी वाटेल ते केलंय, त्याने पार जीवाचं रान केलं आणि मधुभाऊंना निर्दोष मुक्त केलंय, पण याची याची भरपाई म्हणून त्यांना जर काही झालं किंवा त्यांचा जीव गेला तर मी स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही, कदाचित मी जिवंत राहू शकणार नाही, हे त्या काय स्वतःची काळजी घेणार नाही, मलाच काहीतरी करावं लागेल असं म्हणून सायलीना बाहेरून कडी लावते आणि खाली येऊन तिथे तिथं काम करत बसते. आणि मित्रांनो तिकडे महिपत आपल्याला माहिती भरपूर चिडलाय. तो अर्जुनचे मोहरे एक एक जे मोहरे किंवा साक्षीदार त्यांनी कोर्टामध्ये सादर केले होते सगळ्यांचा तो बदला घेतोय. तरी सरंजामने संपवलं आणि आता राजेंद्र नावाच्या माणसाला म्हणजे स्वतःच्याच माणसाला त्यांनी पकडलंय आणि महिपतचे माणसं त्याला खूप मारत असतात.
तो त्याच्या माणसांना, महिपत त्याच्या माणसांना सांगतो की कुणीही थांबायचं नाही, याची कातडी सोलेपर्यंत त्याला मारायचं. मात्र राजेंद्र त्याची खूप माफी मागतो असतो. तो म्हणतो मला पोलिसांनी पकडल्यामुळे मी जे काय बोललो कोर्टामध्ये मला बोलावं लागलं. मात्र महिपत म्हणतो तुझ्या त्या बोलण्यामुळे किंवा तुझ्या साक्षीमुळे माझी पोरगी जेलमध्ये गेली आणि तुला मी सोडणार नाही. तुला पोलिसांनी पकडलं होतं तिथं जीव द्यायचा होता, मग माझ्या तावडीत वाचला असता तू. मग मात्र तेवढ्यात महिपतचा एक माणूस महिपतला म्हणतो साहेब जाऊ दे ना, आपलाच माणूस येतो, त्याच्यावर तर हवे तर मी तुमची माफी मागतो. मग मात्र महिपत म्हणतो ठीक आहे, गुडघा टेकून माफी माग. तो बिचारा खरंच त्या माणसासाठी गुडघा टेकून माफी मागायला लागतो. मात्र महिपत त्याची गोळी घालून हत्या करतो आणि बाकीच्यांना म्हणतो अजून कोणाला माफी मागायची का, जो पण चुकेल ना तो डायरेक्ट ढगात जाईल. आणि पुढच्या सीनमध्ये आपल्याला दिसतं की महिपतच्या घरी तीन तीन वकील आले असतात. तर महिपतला साक्षीची केस लढण्यासाठी कोणीतरी वकील हवाय. तो तिघांनाही पैशाची ऑफर देतो आणि म्हणतो की तुमच्यापैकी कोणीतरी एकच ही पैसे बॅग घेऊ शकतो, एक लक्षात ठेवा, वरच्या कोर्टात अपील करायची आणि माझी पोरगी बाहेर आली की तुमच्या सात पिढ्या बसून खातील एवढा पैसा तुम्हाला मी देईल, बोला कोण माझं काम करताय. मात्र तिघही प्रचंड घाबरले असतात. त्यातला एक जण बिचारा घाबर घाबरत म्हणतो की त्या अर्जुन सुभेदारने ती केस कशी लढली अख्ख्या जगानं बघितलंय, ती दामिनी देशमुख एवढी हुशार बाई ती पण त्याच्या पुढे हरली तर आम्ही काय करणार. मात्र महिपत म्हणतो तुम्हाला मी ऑफर देतोय, तुम्ही प्रेमाने घ्या नाही तर मी कोणातरी हातात तरी देईल. मात्र ते तिघे प्रचंड घाबरतात. ते म्हणतात साहेब एक काम करा, आम्हाला तिघांना आपसात बोलायला वेळ द्या थोडं, आम्ही तिघं ठरवतो की पुढे काय कसं करता येईल आणि आम्ही तुम्हाला आमचा निर्णय सांगतो. मात्र महिपत चाकू काढून म्हणतो लक्षात ठेवा, वापस जर नाही आले तर कोण तंगडत तोडून मी. मग मात्र तिघेही घाबर घाबरत बाहेर पळून जातात. महिपत मात्र विचार करतो हे तिघांच्या मध्ये काही दम नाही, त्या अर्जुन नावाच्या किड्याला सगळेच घाबरतात आणि त्याच्या विरुद्ध लढण्यासाठी मला नक्कीच काहीतरी काही वेगळा प्लॅन करावा लागेल असा तो विचार करत असतो. आणि सीन शिफ्ट होतो पुन्हा अर्जुन सुभेदारांच्या घरी, जिथे अर्जुनला सायलीने घरी म्हणजे बेडरूममध्ये कोंडून ठेवलं असतं. आणि अर्जुन जेव्हा सकाळी उठतो तो बघतो की बाहेरून कोणीतरी कडी लावली. तो दार वाजवतो वाजवतो, प्रताप त्याचा आवाज ऐकतो, त्यालाही कळत नाही हे अर्जुन दार का वाजवतोय. मात्र सायलीला कळतं की आपण त्याला कोंडून ठेवलं बाहेरून. ती धावत पळत रूममध्ये जाते आणि अर्जुनला म्हणते की मीच तुम्हाला कोंडून घेतलं होतं आणि तुम्ही घराच्या बाहेर कुठेही पडायचं नाही. पण तो म्हणतो मी वकील आहे, मला कामं करावं लागतील माझे. ती म्हणते घरून करायचं काम. तो तो वकील आहे, मी वर्क फ्रॉम होम करू शकत नाही, माझ्या काही मीटिंग वगैरे आहेत. मात्र सायली काही ऐकायला तयारीत नसते. ती म्हणते मीटिंग वगैरे काय जे असेल ते घरूनच करायच्या, आज तुमची कोर्टात तारीख पण नाही, तुम्ही माझ्या बोलण्याशिवाय का मला विचारल्याशिवाय घराबाहेर पडायचं नाही. मात्र अर्जुन म्हणतो अगं बाई मला कॉफी किंवा नाश्ता करायला तर बाहेर येऊ दे ना बेडरूमच्या.
मला खाली होते, कारण तुला माहिती आहे पूर्णाईला आपण सगळ्यांनी सोबत बसून नाश्ता करायला आवडतो, तिला रूममध्ये बसून नाश्ता करायला आवडत नाही. मग मात्र सायलीच काही चालत नाही. ती म्हणते थांबा. ती लगेच पेपर आणते आणि आजचं भविष्य त्याला वाचून सांगते. ती म्हणते बघा तुमच्या भविष्यात काय लिहिलं आहे की बायकोचं ऐकायचं, बायकोचं ऐकलं म्हणजे तुमचं भलं होईल. अर्जुन मात्र मस्करीत तिला म्हणतो हे सगळ्या नवऱ्यांना माहिती आहे की बायकोचं ऐकलं म्हणजेच त्यांचं भलं होतं. मग मात्र सायली जाम चिडते, म्हणते इथेच थांबायचं, कुठेही जायचं नाही. मग मात्र अर्जुनचा नाईलाज होतो आणि आजचा धमाकेदार भाग इथे संपतोय. म्हणजे सायली आपण बघतोय की अर्जुनला त्या महिपतच्या रागापासून वाचवण्यासाठी भरपूर प्रयत्न करते, पण आपला अर्जुन तो कुणालाही घाबरत नाही. आता येणाऱ्या भागात आपला काय होणार ते बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा मित्रांनो, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि तुम्हाला या मालिकेत काय आवडलं काय नाही आवडलं हे नक्की कमेंट करून कळवा. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.